आज अकोले भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तहसीलदार अकोले यांना निवेदन देत निळवंडे धरणाद्वारे उच्चस्तरीय कालव्यांना पाणी सोडलं जावं, त्याचबरोबर वंचित भागाला उच्चस्तरीय कालव्यांद्वारे पाणी मिळावं अशी मागणी करण्यात आली आहे.
निळवंडे धरण माननीय माजी मंत्री मधुकरराव पिचड यांनी बांधलं. महाराष्ट्रामध्ये एकमेव निळवंडे धरण असं आहे की ज्याला 4 कॅनॉल आहे, पैकी उच्चस्तरीय कॅनॉल महाराष्ट्रामध्ये करण्याचं काम पिचड साहेबांनी केलं. ह्या कॅनॉलचा फायदा आता येथील शेतकऱ्यांना झाला पाहिजे म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आलो. उच्चस्तरीय कॅनॉलला आत्ता जे निळवंडे धरणातून जे पाणी सोडण्यात आलं आहे, ह्या पाण्यामधून निळवंडेच्या उच्चस्तरीय कॅनॉलला हे पाणी सोडलं गेलं पाहिजे. जो वंचित भाग आहे त्या भागासाठी ते पाणी मिळालं पाहिजे अशी रास्त भूमिका घेऊन आज या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये आम्ही निवेदन दिलं. सर्वांनी आता तहसीलदारांनी ऐकून घेतलं. जय श्री.
आज आम्ही अकोले तालुक्याचे भाग्यविधाते पाणीदार नेते आदरणीय पिचड साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी उच्चस्तरीय कॅनलला पाणी सोडण्यासाठी खरं तर निवेदन देण्यासाठी आम्ही तहसीलदार कार्यालयामध्ये आलो आहे. पिचड साहेबांच्या मार्गदर्शनाने खरं तर महाराष्ट्रामध्ये असं एकमेव धरण आहे का त्याला 4 कॅनल आहे आणि त्या कॅनलचं पाणी खरं तर अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी उच्चस्तरीयची पाईपलाईन त्यांनी या ठिकाणी करून ठेवली. आणि या तालुक्यामध्ये पाऊस झाला, परंतु भंडारदऱ्याला पाऊस पडला आणि ते पाणी भंडारदरा भरून निळवंडे भरून खाली वाहून जाते. ज्या लाभ क्षेत्रामध्ये उच्चस्तरीयची पाईपलाईन झालेली आहे त्या लाभ क्षेत्रामध्ये आजही पाणी कमी पडलेलं आहे आणि त्या गावची सर्व धरणं या ठिकाणी कोरडी आहेत आणि ती धरणं भरण्यासाठी खरं तर या सर्व गावांचा एक आग्रह आहे की उच्चस्तरीयला पाणी सुटलं पाहिजे. आम्ही एक 4 दिवसापूर्वी या जिल्हा जलजीवन पाटबंधाऱ्याच्या अधिकाऱ्यांबरोबर मिटिंग केली, परंतु ते पाणी सोडण्यासाठी थोडंसं वाकडं तोंड करत आहे आणि नाकारती भूमिका खरं तर या अधिकाऱ्यांची या ठिकाणी आम्हाला दिसून आली. तरी पण आम्ही एक शेतकऱ्यांचा संयम धरून या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. जर त्यांनी 4 दिवसामध्ये या उच्चस्तरीय कॅनलला पाणी सोडलं नाही तर आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी एक आंदोलनाचं उग्र रूप त्या अधिकाऱ्यांना पाहावयास मिळेल. हे होऊ नये म्हणून त्यांनी खरं तर 4 दिवसात या ठिकाणी उच्चस्तरीयला पाणी सोडावं अशी नम्र विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.
अकोले तालुक्यामध्ये जे जलनायक आहेत ते माननीय मधुकररावजी पिचड साहेब आहेत. कारण त्याचा साक्षीदार मी 35-40 वर्षाचा त्यांच्याबरोबर असणारा माणूस आहे. ज्या वेळेला अकोल्याचं पाणी खाली वाहून जात होतं त्यावेळेला सुगावे सगळे नदीकडचे गावे असतील कुठेही कोणाला पाणी उचलण्याची माहिती नव्हती. परंतु ज्या वेळेला साधनं निघाली त्यावेळेला सर्वांनी पाणी उचलण्याचं काम केलं आणि म्हणून ती बागायत सुरू झालं. उर्वरित वंचित भाग व वरती ज्या भागात जे पाणी जात नाही त्या भागात साहेबांनी अनेक वेळा विचार करून दोन्ही बाजूला दोन कालवे काढले आणि कालवे काढूनही वरचा भाग वंचित राहत होता. आणि सातत्याने आम्ही बरोबर असताना त्यांनी तो विचारपूर्वक काम करून नंतर परत त्यांनी ठरवलं की ज्या लोकांना क्षेत्रात पाणी जात नाही उंचावर त्या ठिकाणी आपण उच्चस्तरीय पाईपलाईन टाकावी आणि म्हणून तो सर्वे करून ती पाईपलाईन टाकली गेली आणि गेल्या वर्षी टेस्टिंगमध्ये ते पाणी सोडलं गेलं. कारण टेस्टिंगच्या कालावधीमध्ये पाणी काय लोकांना पुरेसं मिळालं नाही, परंतु लोकांना आनंद एक झाला की हे पाणी आपल्याकडे येतं आहे म्हणून प्रत्येकजण थोडं थोडं पाणी घ्यायला लागला. परंतु शासनाने ते पाईपला गाडून बरेच दिवस झाल्यानंतर त्या पाईपात पाणी सोडल्यानंतर बरीचशी पाईपलाईन फुटतूट झालेली आहे. म्हणून शासनाने वेळीच आपण त्यांना अनेक वेळा मार्गदर्शन त्यांना केलं की तुम्ही उन्हाळ्यात त्या पाईपलाईन कुठं फुटल्या असतील, कुठं काय झालं असेल तर तुम्ही ते काम करावं, अन्यथा ओव्हरफ्लो झाल्यानंतर लोकांना शेतीला पाणी द्यावं लागेल. सातत्यानं मी सरपंच असताना 4.5 वर्षे वाशेरला टँकर चालू होता. टँकर चालू होता म्हणजे नदीला पूर, भंडारा धरण भरेला असतानाही वाशेरला टँकर चालू होता. ही आख्या रेकॉर्ड आपल्याकडे पंचायत तहसीलला आहे. कारण त्यावेळेला पाणी खाली गेलं परंतु वरती पाणी नसल्यामुळं टँकर 4.5 वर्षे मंत्रालयातून चौकशी झाली की ह्या गावाला टँकर भंडारा धरण भरेला असताना वाशेरला टँकर का? तर त्यावेळेला त्यांनी येऊन पाहणी केली त्या अधिकाऱ्यांनी, त्या खरंच वंचित गावं आहेत म्हणून तांबोळ असेल, धामणगाव असेल, वाशेर असेल, ही जी उंचावरती गावं आहेत ही आजही वंचित आहेत. म्हणून एवढा पाऊस झालेला आहे तालुक्यामध्ये, धरण आपल्या उशाला आणि कोरड घशाला या पद्धतीनं या तालुक्याचा इतिहास साहेबांनी घडवला आहे. परंतु ते पाणी आज मिळावं म्हणून या ठिकाणी परवाच एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये त्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही आम्हाला तातडीने पाणी सोडा. परंतु त्या अधिकाऱ्यांनी असा प्रश्न मांडला की आम्हाला ते दोन पाईप जोडायचे आहेत आणि ते पाईप जोडल्यानंतर तुम्हाला 8 दिवसांनी पाणी सोडतो. आम्ही सांगितलं आम्हाला पहिले पाणी सोडा आणि मग नंतर तुम्ही पाईप जोडा. कारण शासनाचे जे अधिकारी त्यांचे इंजिनियर असतील त्यांनी तातडीनं जर हे काम केलं तर लोकांना पाणी मिळण्यास काही हरकत नाही आणि पाणी मिळेल. म्हणून उच्चस्तरीय वरच्या पातळीवर त्यांनी नियोजन करावं आणि पाणी सोडावं, अन्यथा तालुक्यामध्ये उद्रेक होईल आणि हे दोन्ही चारही गावं उद्रेक केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून याची दक्षता घेऊन तातडीनं पाणी सोडण्याचं काम करावं अशी मी विनंती करतो आणि थांबतो.
यावेळी अकोले तालुक्यातील लाभक्षेत्रातील अनेक लाभधारक व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.